Palghar शहरातील मुख्य भाजी बाजारात घडलेली ही घटना अक्षरशः चित्रपटातील चोरीसारखीच आहे. अंबर शॉपिंग मॉलमधील प्रसिद्ध नाकोडा ज्वेलर्स या सराफा दुकानात चोरट्याने शेजारच्या कपड्याच्या दुकानातून बोगदा करून प्रवेश केला आणि लाखो रुपयांचे सोन्याचे दागिने लंपास केले. ही घटना मध्यरात्री बारा ते पहाटे चार दरम्यान घडल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. विशेष म्हणजे या इमारतीतील सुरक्षा रक्षक घटनानंतर गायब झाला असून हा प्रकार त्यानेच केल्याचा प्राथमिक संशय व्यापाऱ्यांकडून व्यक्त केला जातोय. चोरट्याने अत्यंत कौशल्याने कपड्याच्या दुकानाचे कुलूप तोडले, आत प्रवेश करून भिंत फोडत सुरुंग तयार केला आणि थेट सराफाच्या दुकानात प्रवेश केला. त्यानंतर दुकानातील तिजोरी कापून सोन्याचे दागिने घेऊन तो फरार झाला. एवढंच नव्हे तर चोरट्याने सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या वायर देखील कापल्या, ज्यामुळे पोलीस तपासात सुरुवातीला अडथळा निर्माण झाला. पहाटे ही बाब उघडकीस आल्यानंतर व्यापाऱ्यांनी पालघर पोलिसांना कळवले. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बोटांचे ठसे आणि इतर पुरावे गोळा करण्यास सुरुवात केली आहे. मात्र चोरी झालेल्या सोन्याच्या दागिन्यांची अचूक किंमत अद्याप स्पष्ट झालेली नाही. या घटनेमुळे पालघरमधील सराफ बाजारात प्रचंड खळबळ उडाली असून इतर दुकानदारांमध्येही भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अनेक व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानांमध्ये नवीन सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यास आणि सुरक्षेची पडताळणी करण्यास सुरुवात केली आहे. पोलिसांनी चोरीतील सुरक्षा रक्षकाच्या भूमिकेचा तपास सुरू केला असून या थरारक बोगदा चोरीचा उलगडा होईल का, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. The police news bureau, Palghar.